खासदार अमोल कोल्हे अजित पवारांनी पुन्हा टीका केली आहे. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची उजळणी करत टीका केली आहे. अमोल कोल्हेंनी राजीनामा द्यायचा होता म्हणत त्यांनी चांगलाच निशाणा साधला आहे.
राजीनामा द्यायला निघाले होते. मी त्यांना इतक्या विनवण्या केल्या, नको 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 नको, की बाबा तुम्हाला पाच वर्षाच्या करता जनतेने निवडून दिलं, आम्ही सगळे विनवण्या करत होतो, राजीनामा द्यायला निघाले होते. मी त्यांना इतक्या विनवण्या केल्या, नको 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 नको. ते म्हणायचे मला माझा जो अभिनेता माझ्यामध्ये दडलेला आहे त्याला वेळ मिळत नाही, मला मालिका करायला वेळ मिळत नाही, मला चित्रपट करायला वेळ मिळत नाही, मी सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी असताना मला कसा एवढा पक्षाला मतदारसंघाला वेळ देता येईल, असे त्यांची वक्तव्य होती. आणि तुम्ही बघा ना, पाच वर्षामध्ये त्यांनी शिरूर म लोकसभा मतदारसंघामध्ये किती जनसंपर्क ठेवला हे तुम्ही मतदारांना विचारा.
दादा, आज सकाळपासून आज आपण या ठिकाणी बैठक घेतलेली आहे.
तुम्ही
हा,
आज सक
एकाने विचारा.
आज सकाळपासून आज आपण बैठक घेतली या ठिकाणी राजरत्न हॉटेलला, तर सगळ्यांच्या एकमत झाले का कार्यकर्त्यांमध्ये?
हो का, प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा, विचार मांडण्याचा अधिकार आहे. सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर शेवटी आमचे सगळे कार्यकर्ते आणि सहकारी अंतिम निर्णय मी जो देतो तो मान्य करतात. त्याच्यामुळं असं कार्यकर्त्याला वाटू नये की कुठंतरी पक्षांनी मुंबईमध्ये बसून कोणाला तरी जाहीर केलेलं आहे आणि आता कार्यकर्त्यांना सांगतात आता करा कामं, असं नसतं. लोकशाहीमध्ये कार्यकर्ताही महत्त्वाचा असतो. माझं तर म्हणणं आहे प्रत्येक पक्षात कार्यकर्ता हा कडा असतो, त्याच्यावर त्याच्याच जीवावर पक्ष चालतो. पहिल्यांदा त्यांना विश्वासात घेणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यातल्या अनेकांनी आपली मतं मांडली, काहींनी निवेदन दिली वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यात.
दादा, आपले सख्खे बंधू बारामती लोकसभेत आता बाहेर आले.
दादा, शिंदे गट तेरा जागांवर ठाम आहे. राष्ट्रवादीने किती जागा मागितल्या आहेत?
त्या संदर्भामध्ये आमची शेवटची बैठक झाल्यानंतर कोणाला किती जागा आहेत ते त्या बाबतीमध्ये आपल्याला स्पष्ट होईल.
दादा, आपले सख्खे बंधू या ठिकाणी बारामती लोकसभेत प्रचारासाठी उतरलेले आहेत.
अमोल कोल्हेने असं म्हटलंय की खाजगीत झालेली
हां,
सख्खे बंधू आपले प्रचारासाठी उतरले.
प्रत्येकाला तुला पण उतरायचा अधिकार येतो का बारामती?
अमोल कोल्हेने असं म्हटलंय की बंद खोड्याल खाजगीत झालेली चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं आहे, असं सुद्धा म्हटलं.
का
तुम्ही अं, त्यांनी काही दिवसापूर्वी असं विधान केलं होतं की दोघात खाजगीत झालेली राजा राजीनाम्याची चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं आहे.
का अरे मी काय मी हे काय, एखादा माणूस सहा विधानसभा मतदारसंघामध्ये काही लाखांनी निवडून येतो आणि तो दोन अडीच वर्षात मला सांगतो मला राजीनामाच द्यायचा, मला नाही राहायचं, मला हे क्षेत्र नकोय. हे सांगितल्यानंतर मी जनतेला सांगायला नको? हा जनतेचा अपमान नाही आहे की बाबा तुम्हाला पाच वर्षाच्या करता जनतेने निवडून दिलं, आम्ही सगळे विनवण्या करत होतो, साहेब विनवण्या करत होते, मी करत होतो, सगळे आम्ही त्यांना सांगत होतो की काय काय दुखणं काय आहे, का राजीनामा का द्यायचा आहे? पाच वर्षाकरता दिलेलं असताना निवडून आपण का मधनंच माघार घ्यायची?
दादा, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे?
मला अशी माहिती मिळाली आज त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची मिटिंग झाली आणि नाराजी नाराजी तुम्हीच उठवता, ह्याची नाराजी त्याची नाराजी. मी तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे, हे तर खरं आहे. त्याच्यावर एकदा भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्या पक्षामध्ये गेला तर त्या पक्षाची ध्येय धोरणं, त्या पक्षांनी घालून दिलेली शिस्त, त्या